मांडव बांधून तयार होता. टँकर खाली करण्याची व्यवस्थासुद्धा जेमतेम सगळी झालेली. पाहुणे रावणे आलेले. उटण्याची तयारी झाल्यावर नानाने माईकवर पुकारलं, गावातील सर्व महिलांना उटण लावण्याच्या कार्यक्रमासाठी लवकरात लवकर इथे यावे अशी गाडेमालकाची कळकळीची नम्र विनंती आहे. तर पटपट या. आणि मांडव आतून घरात आला. रुद्रचं लग्न असल्यामुळे गावकरी उत्साहीच होते. रुद्र शिक्षक तर होताच, पण अडल्या नडलेल्याला मदतीसाठी पुढे नेहमी होता. त्यामुळे त्याचं स्वतःचं वेगळं अस्तित्व गावात होतं. दुसऱ्याचं भलं झाल्यावर पोटात दुखणारे असे मूठभर सोडले तर सगळेच त्याच्यासाठी मनापासून आनंदी होते. नानाने एक बाजू सांभाळली असली तरी घरातील कर्ता पुरुष असल्याने भावकीतील प्रत्येकाला मास्तरच हवा होता आणि त्याने प्रत्येक गोष्ट पुढे लागून केल्याशिवाय त्याच्याजवळही काही पर्याय नव्हता. त्याला इच्छा असून देखील या धावपळीपासून अलिप्त होता येत नव्हतं. बेचैन मनाने तो सुद्धा या धावपळीचा भाग झालेला. आताही रमाईच्या मुलाने म्हणजे दिनेशने दारातूनच आवाज दिला, मास्तर, ओ मास्तर. रुद्र बाहेर येत बोलला, काय रे दिनू? मी काय म्हणतोय मास्तर, मीटिंगला मी सगळ्यांना आत्ताच सांगून येतो. बरं. दिनू माघारी घाईतच निघाला आणि पुन्हा मागे वळून बोलला, मास्तर. घरात जायला वळलेला रुद्रही पुन्हा माघारी फिरला, काय? लगीन म्हटल्यावर आपल्यात एक गावजेवण घालायलाच लागतं, नाहीतर पैसे भरायला लागतात. दिनू गोंधळल्यासारखा बोलला. आणि यावर रुद्रचं सरळ उत्तर, हे मला माहीत नाही काय? नवीन काही सांगणार असशील तर सांग. दिनू गोंधळल्यासारखा बोलला, व्हय व्हय, तुम्हाला समदं माहीत असतं की. मी जातो बेगीन. आणि तो आला तसा गेला. त्याचा आवाज ऐकून बाहेर आलेली रमाई पाठमोऱ्या त्याच्याकडे बघत पदराला हात पुसत बडबडली, त्या काळीनं आणि सारिकीनं मधीच हा एक दिस येडा उगणार बघ. हम्म. रुद्रने हुंकारून संमती दर्शवली. रुद्रदादाचं लग्न म्हणून मैना मगापासून रुद्रच्या घरी होती. रुद्रच्या मावशीच्या आणि मामाच्या मुलींसोबत तिचं चांगलंच सूत जुळलेलं. आताही ती घरात असताना नाना बाहेर कसा राहील? माईकवर पुकारलं आणि तो लगेच आला. त्याच्या गप्पागोष्टींमधून होणाऱ्या विनोदावर मैना बिनधास्त स्वतःच्या स्वतःचं घर असल्यासारखी हसत होती. तिचं खळखळून हसणं ऐकून नानाचं दिल गार्डन गार्डन झालेलं. पण घरपण पाहुण्यांनी भरलेलं, त्यामुळे असे सरळ सरळ पाहता येत नव्हतं. नाना तिच्याकडे चोरून पाहून हसत होता. मग शेवटी तो करवल्यामध्ये मिसळला. मैना आसपास असल्यामुळे तसं काळीज उगाचच उड्या मारत होतं. घोळका करून रुद्रच्या खोलीत बसलेल्या पोरींमध्ये मैना मध्यभागी होती. हजरजबाबी असल्यामुळे करवल्यांना ती भारी आवडलेली. नाना तिथेच करवलीच्या बाजूला बसला. मध्ये एक मुलगी सोडली तर मैना पलीकडे होती. नाना तर हवेत तरंगतच होता. कारण त्याला डिस्टर्ब करायला त्याच्या भावी सासूबाईचा दूरदूरपर्यंत संबंध नव्हता. का पत्ता नव्हता. त्याने प्रेमाने. मैनाने हातावर मेहंदी काढत काढत हसत बघितलं. काय नाना? अख्ख्या जगात फक्त हिच्या तोंडून नाना ऐकायला भारी वाटतं अशी फिलिंग नानाला येऊ लागली. नाना पुन्हा प्रेमाने बोलला. रुद्रच्या हातावर काढलीस ना? मी? मैना आश्चर्याने बोलली. मेहंदी भारी काढतेस तू, दुसऱ्यांना तुझ्यासारखी जमते होय? नानाच्या तोंडून कौतुक ऐकून मैना हरभऱ्याच्या झाडावर चढली. तशी माझ्यासारखी मेहंदी काढायला कुणाला जमत नाही. काढते मेहंदी मी. पण दादा कुठंय? मैना लगेच तयार झाली आणि नाना उत्साहात बोलला. मी लगेच घेऊन आलो. मग आपण सगळे मेहंदी काढूया. तो स्वतःचाच हात बघून बोलला. माझ्या हातावर काढशील ना? स्वतःच्या हातावर मेहंदी काढत मैना गालात हसली. तुमच्या हातावर? हां. नाना सुद्धा तिच्याकडे पाहून हसला. काढीन. मैना हसत बोलली. मैना आपला हात हातात घेऊन मेहंदी काढणार या विचाराने नानाचा उत्साह आणि आनंद त्याच्या चेहऱ्यावर मावेना. तो उत्साहात उठत बोलला, मी लगेच आलो आणि बाहेर असणाऱ्या रुद्रजवळ आला. नानाला मेहंदी काढायची घाई झालेली. तो त्याच घाईघाईत बोलला, ए रुद्र, इथं काय करतोस? चल मेहंदी काढायला बस पटकन. रुद्र त्याच्याकडे दुर्लक्ष करत बोलला, गप्प बस आणि जा टँकर कुठवर आलाय बघून ये. नाना पुन्हा हट्ट करत बोलला, ते मी बघतो नंतर, तू मेहंदी काढून घे आधी. रुद्र पुन्हा तेच बोलला, मी नाही काढणार, तू सांगितलेलं काम कर जा. नाना पुन्हा हट्टाने बोलला, नाही, तू आधी मेहंदी काढ. नाना रुद्रच्या हातावर मेहंदी काढायला किती मागे लागलेला पण रुद्र तयार होत नव्हता. त्याला खूप विचित्र वाटत होतं. पहिल्या लग्नात तर त्याने हौसेने हातावर मेहंदी काढलेली, अगदी मुली काढतात तशी. हातावर गौरीचं नाव लिहून आणि त्याच्या पहिल्या रात्री दोघांनीही एकमेकांची नावे शोधलेली, अगदी टीव्हीत शोधतात तशी.
पण आता सगळं बदललेलं. तो पुन्हा गौरीसोबत नाही तर ओवीसोबत लग्न करत होता. काळासोबत तो सुद्धा बदललेला. त्याच्या स्वभावाला आपसुकच खाष्टपणाची झालर आलेली. नाना पुन्हा मागे लागला. रुद्र, काढ ना मेहंदी. नको, मी लहान आहे काय? रुद्र रागावला. रुद्रच्या मागे लागताना गारवा आतमध्ये मेहंदी काढण्यासाठी वाट पाहतोय हे नाना विसरलं. तो रुद्रला पोटतिडकीने समजावत होता. लहान असल्याचा काय संबंध? लग्न म्हटल्यावर मेहंदी काढतातच. आता हे काय तुला नवीन सांगायचं पाहिजे का? रुद्र वैतागून बोलला. एकदा काढली तेवढी पुरे. नंदाई सुद्धा नानाच्या होला हो करत बोलली. असं काय करतोस रुद्र, काढ की मेहंदी. रुद्र लगेच नंदाईकडे बघत वैतागून बोलला. आई, आता तू सुद्धा नानासारखा हट्ट करू नको. जा, बायकांना चहा पाणी कर. नाना मधला मार्ग सुचवत बोलला. बरं मग एक काम कर, फक्त हातावर तिचं नाव लिही. आता गौरीचं नाव कशाला लिहू? रुद्र कमरेवर हात ठेवून पुन्हा वैतागून बोलला. त्याचं बोलणं ऐकून नंदाईने कपाळाला हात लावला आणि नानाने खांदे उडवले. याचं गौरी पुराण कधी संपेल कुणास ठाऊक. नाना पुन्हा त्याला समजावत बोलला. तिचं नाही बोलत मी, तुझ्या होणाऱ्या बायकोचं बोलतोय. रुद्र रुक्षपणे बोलला. त्यांचं होय, तरीही नको. बरोबर नाही वाटत ते. आणि हातावर मेहंदी काढून घ्यायला मी काय विशीतला मुलगा हाय व्हय? तू ना वयाच्या आधीच म्हातारा झालायस. नाना वैतागून हातातील कोन तिथेच खुर्चीवर ठेवत बोलला. पण लगेच कपाळावर आठे आणत रुद्रने नानाला पाहिलं. ए, काय पण काय बोलतो रे? खरं तेच बोलतो मी. ए अक्का, इकडं ये जरा. मामाने आवाज दिल्यावर नंदाईने भुवई उंचावून नानाला खुणावलं आणि आतमध्ये गेले. मैना आतमध्ये नानाची वाट पाहत होती. रुद्र दादा मेहंदी काढायला नाही म्हटला म्हणून काय झालं, मी तुमच्या हातावर काढली असती की मेहंदी. मैना दरवाजातून बाहेर डोकावत मनातच बोलली. नाना चक्क रुद्रच्या धावपळीत त्याच्या कार्याला विसरला. रमाई नसताना थोडा वेळ तिच्यासोबत घालवायला मिळणार होता. ही सुवर्ण संधी तो विसरला आणि मेहंदीचा विषय बाजूला सारून रुद्रसोबत बाहेर येत तो शांतपणे बोलला. तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. रात्रीची वेळ असूनही धावपळीमुळे रुद्रचं शर्ट घामाने ओलं झालेलं. तो शर्ट वरचं बटण काढत बोलला. सरळ बोल ना, सांगतोस काय? गौरीबद्दल एक अक्षर देखील बोलल्यावर रुद्र भडकतो हे माहीत असून सुद्धा नाना बोलणार होता. कारण ओवी घरात यायच्या आधीच त्याला एकदा तरी या विषयावर बोलायचं होतं. कुटणं अजून चालू झालं नव्हतं. बायका जमून एका बाजूला फक्त बसलेल्या. गडबड गोंधळ बायका असल्यावर होणारच की, ही सांगण्याची गोष्ट नाही.
नाना मांडवातल्या खाटेवर बसत एका दमात हिंमत करून बोलला. रुद्र, गौरीवर तुझं प्रेम खूप होतं मला माहितीये, पण उद्या तुझं लग्न ओवीसोबत झाल्यावर तिच्यासमोर नेहमीसारखा गौरी गौरी करू नको. रुद्रला नानाचा बोलण्याचा भारी राग आला. त्याने नजर रोखून विचारलं, का? त्याच्या कपाळावर आटी पाहून नाना लगेच समजावत बोलला. का म्हणजे? अरे समज ना, ओवीला काय वाटेल? रुद्र भडकला. काय वाटेल म्हणजे? गौरी माझी बायको आहे हे त्यांना माहितीये आणि त्यांनी हे स्वीकारायलाच हवं. गौरी माझ्या मुलाची आई आहे आणि तिचं नाव घ्यायला मला बंदी? तिच्या आठवणींना बंदी? हे मला जमणार नाही. मी गौरीवर अन्याय होऊ देणार नाही, आधीच सांगतोय. नाना लगेच खाटेवरून उठत एक पाऊल मागे घेत रुद्रला समजावत बोलला. अरे बाबा शांत हो. कोण करतंय अन्याय तुझ्या गौरीवर? मी फक्त इतकंच म्हटलं की ओवीवर अन्याय होऊ देऊ नकोस. रुद्र जरा शांत झाला. त्याच्यावर अन्याय होणार नाही याची काळजी मी घेईन आणि तसंही आम्ही दोघेही फक्त मुलांसाठी लग्न करतोय. त्यामुळे माझ्याकडून तशी त्यांची काही अपेक्षा नसेल. रुद्र उदास मनाने बोलला. तुझी नाही का अपेक्षा तिच्याकडून? नाना लगेच सिक्सर मारला. नाही, त्यांनी फक्त मला माझ्या मुलाला आईचं प्रेम द्यावं एवढीच अपेक्षा आहे माझी. रुद्र उदास मनातच बोलला. नाना लगेच उत्साहात बोलला. तुझं हे वाक्य लक्षात ठेव रुद्र, खूप महत्वाचं आहे. हे बोलताना उत्साहामध्ये नानाचा आवाज वाढला आणि रुद्रने कपाळावर हलकीशी आटी आणली. धमकी दिल्यासारखं काय बोलतोस रे? नाही, धमकी नाही, पण पुढे जाऊन हे वाक्य खूप उपयोगी पडेल असं वाटतंय. नाना स्वभावानुसार हसत बोलला. रुद्र मान हलवत बोलला. तुझ्या जास्तीच्या अपेक्षा कळतायत मला. तू एकटाच शहाणा आहेस का? रुद्रने पुन्हा कपाळावर आटी आणली. नाना त्याच्याकडे पाहून हसत बोलला. बघू की, तू पण इथंच आणि मी पण इथंच. आणि पुन्हा घरावरून नजर फिरवत बोलला. उद्या या घरात ओवी येईल आरुषची आई म्हणून. तुमच्या दोघांची मी जास्त उत्सुक आहे. दोघांपेक्षा मी जास्त उत्सुक आहे. नाना आनंदाने हसत बोलला. ओवीच्या विचाराने रुद्र पुन्हा बेचैन झाला. ही बेचैनी वेगळीच होती. नाना बाहेरचा अंधार बघत बोलला. मी जरगावला जाऊन येतो जरा. बघू सारंग काय बोलतोय, बघू सारंग काय करतोय. रुद्र बेचैन मनाने बोलला. थांब ना थोडा वेळ. नाना त्याला समजावत बोलला. इथं अख्खं गाव आहे पण तिथं सारंगसोबत मीच असेन. त्याचा फोन येऊन गेलाय मगाशी, जायला पाहिजे. रुद्र उदास होत बोलला. सकाळी लवकर ये. नाना स्वतःचे कॉलर टाईट करत हसत बोलला. कल मेरे यार की शादी है, आना तो पडेगा. तसा रुद्र त्याच्या पाठीत एक धपाटा घालत बोलला. तू मुद्दाम करतोस, मला चांगलं कळतं.
मांडवातच गाण्याच्या ठोक्यावर लहान मुलं नाचत होती. नाना पुन्हा हसत रुद्रकडे बघत नाचायला लागला. कल मेरे यार की शादी है, ओ कल मेरे यार की शादी है. त्याच्याकडे बघताना रुद्र त्याच्या वेडेपणावर किंचित हसला. जा आता, रात्र झालीये, पोहोचल्यावर फोन कर. रुद्र बोलला की नानाने बाईकवर बसताना पुन्हा सिक्सर मारला. ओवीशी बोलायचं आहे का? त्याचं काय मध्येच? रुद्रने गोंधळून विचारलं. नाना साळसूदपणे बोलला, मी जळगावला जातोय म्हणूनच तू मला फोन करायला सांगतोयस ना? तू मुद्दाम करतोयस का? वरचा माळा खाली आहे का तुझा? रुद्र कपाळावर हलकीशी आठी आणत बोलला आणि नाना हसायला लागला. नाना दात काढत बोलला, अपुन का स्वॅग है स्वॅग. इतक्यात दोन मुलं मोकळे बॅलर घेऊन आले. त्यातील एकाला रुद्रने आवाज दिला, मास्तर, दोन बॅलर आणले, कुठं ठेवू? रुद्र त्याच्याजवळ जात बोलला, आधी ठेवलेत ना त्याच्या शेजारीच ठेवा. रुद्रने अंगणामध्ये एका बाजूला सगळे बॅलर ठेवले आणि टँकरवाल्याला पुन्हा फोन केला. तोपर्यंत एक छोटा मुलगा धावत आला. दादा, मीटिंगसाठी माणसं जमलेत, तुम्हाला बोलावलंय. झालं. रुद्रची धावपळ पाहून निघालेला नाना पुन्हा बाईकवरून खाली उतरला. रुद्र केसांवरून कंगवा फिरवत घरात येत मामांना घाईत बोलला, मामा, मी मीटिंगला जातोय, टँकरवर लक्ष ठेवा. आणि पुन्हा शर्ट बदलत नंदाईला.